दाखव ना इकडे परफॉर्मन्स, दाखव ना परफॉर्मन्स, दाखव ना परफॉर्मन्स. या मॅचचा मार्कचा सामनावीर मार्कला आपण सामनावीर देतोय. मार्क सैनी 7 रन आणि बॅटिंग करताना 7 रन बनवल्या, बॉलिंग करताना 7 रन खर्च केले आणि 1 विकेट त्याने मिळवली. So Mark is man of the match, MVP is Mark. मला तर वाटतंय निकम सर आपल्यातून रजा घेतात. Thank you. पुन्हा एकदा उद्या आपल्यासोबत ते जोडले जातील, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. सो निकम सर उद्या आपल्यासोबत पुन्हा जोडले जातील. आज काही कारणास्तव ते आपल्यातून रजा घेत आहेत.
ओ, यावेळेस अडवलं जातोय बॉल. Good fielding. मराठा विभाग क्रिकेट संघ आयोजित मराठा विभाग प्रीमियर लीग चौथं पर्व आहे, पण फार सुंदर आयोजन यंदाच्या पर्वामध्ये आपण पाहतोय. पुढे आलाय, सोडून देईल आणि नाही, इथे मात्र काय घडलंय, डेलिबरेट असेल, डॉट बॉल, कोणत्याही प्रकारची धाव मिळणार नाही. पहिलं षटक पूर्ण, 7 धावा धावफलकावरती. End of the first over, 7 on board. 7 धावा पहिल्या ओव्हर नंतर NTMM पुढे आलाय, क्षेत्ररक्षक आहे, डान्सिंग डाऊन the wicket, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न DJ. सामना आपल्याला पाहायला मिळतो, एका बाजूला HR11, एका बाजूला NTMM. Soft on साईडला फक्त दिशा दिली म्हणून बॉटम हँडचा वापर चांगला केला. सिंगलने धावफलक पुढे आपण पाहतो टोटल 9 रन. 1.2 षटकांचा खेळ संपन्न. ऑन साईडला फ्लिक केलंय, एकच धाव, एकच धाव मिळेल. 1 and 4 फक्त आज फॉर्मॅट आहे, 1 आणि 4 मिळेल ते 1 किंवा 4. सॉफ्टवेअरने फक्त मागे खेळलं, एकच धाव. बघा सिंगल सिंगल धावफलकावरती ॲड होतात आणि 1 and 4 format cricket आहे. नेहमी आपण म्हणतो 1 to 4 C circle, 360 गोल कधी ग्राउंड असतो, कधी मात्र बरेचसे वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये अंडरआर्म क्रिकेट खेळलं जातं. No ball call from umpire, over step, it's a no ball, +1 म्हणजे 2 धावा. प्रत्येक संघाचं काय घडलंय बघा आतापर्यंत आपण पाहतोय. महाकालने 2 मॅचेस हरलेल्या आहेत, CBNने एक मॅच जिंकली, एक मॅच हरली आहे. HR11ने एक मॅच जिंकलेली आहे. DJ MSKने एक जिंकली, एक हरली आहे. NTMMने एक जिंकली आहे. चिन्मयीने एक हरली आहे. माऊली 11 एक मॅच जिंकली आहे. किमया पॅकर्स एक जिंकली, एक हरली आहे. आणि SGMM एक हरली आहे आणि SNCC एक जिंकली आहे. त्यामुळे एकमेव महाकाल असा संघ आहे जो अजूनही एकही मॅच जिंकलेला नाही आहे 2 मॅचेसमधून. सामना क्रमांक 8 सध्या मैदानामध्ये सुरू आहे. ओ what a shot! आणि इथे मात्र फलंदाज बाद असेल. येस, डायरेक्टली नॉन स्ट्रायकिंग यांच्या पायावरती लागला, तिथून बॉल हवेमध्ये गेला आणि क्षेत्ररक्षकाने तिथे कॅच पूर्ण केले. जोरदार लागलाय मला तर वाटतंय, जास्त जोरात लागलाय का बघा त्याला प्लीज.
2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 14 धावा लक्षात ठेवा. 2 ओव्हर झाल्या, 14 धावा धावफलकावरती. बॉलर अमेया, क्षेत्ररक्षक आहेत, अडवलाय नाही. रनआउट जर करायचा तुम्हाला तर मात्र थ्रो ऑन the stump येणं फार महत्वाचं आहे, स्वैर करून चालणार नाही. 15 धावा. निक्स नाही, क्षेत्ररक्षक आहेत आणि तिथे चूक झाली आहे, बॉल मागे. 1 2 का 4, 4 2 का 1, चेंडू सीमा पलीकडे. MVPL चौकार.
15 बॉल 22 करायच्यात. 15 चेंडू आणि 22ची गरज. फलंदाज नवीन Sagar. Single complete. Still 2 to go. धावसंख्या 5. रंगत राहत नाही जर अशा एकतर्फा मॅचेस झाल्या तर. बघा 26चा पाठलाग करताना 6 धावा धावफलकावरती, म्हणजे आता 13 चेंडू आणि विजयासाठी आपण पाहतोय गरज आहे ती 20 धावांची. नाही, फटके येत नाही आहेत मोठे, प्रयत्न तर सुरू आहेत. बघा फलंदाज अजून करणार काय. पहिल्या ओव्हर नंतर 7 धावा, 12 बॉल 19, 12 चेंडू 19ची गरज आहे. गोलंदाजी मार्कवरती सुमितला आपण पाहतोय, ज्या सुमितनं यापूर्वीच्या सामन्यामध्ये अवघ्या 2 षटकांचा स्पेल हाताळला होता, तो व्हाईट बॉलने सुरुवात करतोय. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की बघा इतिहासाच्या पानांवरती काही लिहिलंय त्याला महत्व नाही. क्रिकेटच्या खेळात व्हाईट बॉल, नो बॉल देखील कॉल आहे, म्हणजे नो बॉल असेल. 12 बॉल 17 करायच्यात, 12 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. वारंवार खेळाडू कक्षातून आवाज देऊन तुम्ही सागरला डिस्टर्ब करू नका प्लीज. 12 बॉल 17ची गरज आहे मॅचमध्ये. गोलंदाज सज्ज होता पुन्हा एकदा सुमित. पुढे आलाय, ऑनसाईडला वळवलाय, सिंगल मिळतीये. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या सिंगलने पुढे आपण पाहिली तर 10 वरती double digit. Finally score double डिजिटमध्ये आलाय. 7 चेंडूंची वाट पाहावी लागली त्यासाठी. ओ लेग स्टंप उडवलाय, क्या बात आहे. Dream ball of the bowler. प्रत्येक गोलंदाज स्वप्नातच असा चेंडू पाहतो, पण इथे सत्यात मात्र उतरवलाय. चांगला चेंडू हाताळलाय, विकेटचं पतन होतं, फलंदाज बाद. सुमित ज्या प्रकारे फलंदाजाला आउट केलं, मला वाटतं संध्याकाळपर्यंत एक रील बनेल. हसतायत बघा. नाही नीरज, आता तेच चालतं, जो दिखताय वही बिकताय. प्रेक्षक जे बघणार तेच इथे मात्र पसंती देणार. सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथून तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी पाहायला मिळतात. एखाद्या खेळाडूला उंचीवरती देखील सोशल मीडियाच घेऊन जातं आणि खाली देखील सोशल मीडियाच आणतं. आज करण अंबाला बघा एकेका मॅचचे 1-1 लाख रुपये घेतो, त्याचं कारण आहे सोशल मीडिया.
यूट्यूब लाईव्ह जेव्हापासून आले बघा, जर सोशल मीडिया तेव्हा असतं, यूट्यूब लाईव्ह तेव्हा असतं, तर आमचा ठाण्याचा ठाण्या वाघ प्रमोद म्हात्रे, रिची म्हात्रे आज अखंड जगभरात प्रसिद्ध असते. 80-100 बाईक त्यांच्याकडे असत्या जरूर, कारण 13-14 वर्षाचे असताना जेव्हा ते मैदानामध्ये असायचे तेव्हा रायगडच्या चांगल्या चांगल्या गोलंदाजाचे असे हात कापायचे गोलंदाजी करताना. 14च्या 15 वर्षाचे असताना बघा हे सगळं, कारण गरज होती का? बॉल बाहेर गेला असता, विनाशकाली विपरीत बुद्धी, डायरेक्टली बाहेर गेला असता तर मात्र विकेटची संभावना होती. एक चेंडू शिल्लक असेल. चेंज करतो, ऑनलाईन स्कोरर चेंज करतात, थांबा. 8 बॉल 15. आता ऑन स्क्रीन बरोबर आहे का? ओके चला, 8 बॉल 13ची गरज असेल. 8 चेंडू 13ची गरज. पण नेटवर्क इश्यू आहे, थोडं लक्षात ठेवा प्लीज. कधी कधी टेक्निकल गोष्टी आहे, कोणी जाणून बुजून असं करत नसतं बघा. राजा प्रत्येक वेळेस लाईव्ह टीमवरती खापरं फोडणे योग्य नसतं. या तांत्रिक गोष्टी आहेत, यामध्ये कधी अडथळा येऊ शकतो. ऑफिशियल राज कॅमेरामॅनला कधी कळेल काय माहीत नाही. फटका इथे काय केलंय, क्षेत्ररक्षक काय करत बसले, कोणत्या विचारात गुंग होते? मला तर वाटते मॅच सुरू होण्यापूर्वी गुंगीची गोळी खाल्ली की काय. आता 6 चेंडू आणि येणाऱ्या 6 चेंडूमध्ये विजयासाठी 8 धावांची गरज आहे. हा चौकार मात्र विजयाचं स्वप्न रंगवतोय. विजयाचं स्वप्न आता इथे HR 11 ने देखील पाहिलंय. 6 चेंडू 8 धावांची गरज आहे या मॅच मध्ये. What a match, क्रिकेटचा थरार आपण पाहतोय. 6 चेंडू आणि 8 धावा. सामना होता कुठे, सामना आला कुठे? क्षेत्ररक्षकाने केलेली चूक. मॅच सुरू होण्यापूर्वी मला तर वाटतंय गुंगीचं औषध खाल्लंय की काय, तसाच उभा राहिला, त्याच्या डोळ्यात एकच चेंडू सीमा पलीकडे आला. चौकार मिळतोय. 6 चेंडू आणि 8 करायचे आहेत. 6 बॉल 8. खराब बघा, पॅनल्टी लागेल, लक्षात ठेवा. पंच आपण ताकीद द्या. आता ही शेवटची वॉर्निंग आहे, याच्यानंतर परत जर कॉल दिला तर मात्र 2 रनची पॅनल्टी आम्ही लगेचच डिक्लेअर करू, लक्षात ठेवा. आता डगआउटमधून कोणत्याही प्रकारे नो किंवा वाईड किंवा कोणताही कॉल आला पंच तर 2 रनची पॅनल्टी असेल, प्लीज.
चांगला चेंडू आहे, बीट केलंय फलंदाजाला. 4 चेंडू 8 धावांची गरज असेल या मॅच मध्ये. 4 बॉल 8. पुढे आलाय आणि क्रीज सोडलीये. मैदान देखील सोडावं लागेल. एका पाठोपाठ एक फलंदाज तंबूच्या आश्रयाला आपण पाहतोय. Big wicket down. 3 चेंडू आणि 8 धावांची गरज आहे या मॅच मध्ये. 3 बॉल 8. तू चल मैं आया ही स्थिती फलंदाजांची आपल्याला पाहायला मिळते. एका मागोमाग एक फलंदाज तंबूच्या आश्रयाला पलटताना आपल्याला पाहायला मिळतात. 3 बॉल 8. एखादा चौकार, एखादा चौकार येणं गरजेचं आहे. 2 चेंडू 7ची गरज. 2 चेंडू आणि 6 धावांची गरज आहे. सपना जीत का यहाँ पर लेकर मैदान में HR11 आई जरूर, लेकिन वहां पर लीजिए भाई, शानदार, जानदार, असरदार, धमाकेदार MVPL चौकार. 1 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. 1 चेंडू 3 धावा. हम किसी से कम नहीं. थांबा थांबा पंच, थांबा पंच. बघा या खेळाडूची सावली पडते विकेटवरती, लक्ष ठेवा. सावली विकेटवरती यायला नाही पाहिजे. विकेटवरती सावली येता कामा नये. निलेशजी शिंदे यांना विनंती असेल की आपण मुख्य अतिथी मंचावरती विराजमान व्हा. आपलं हार्दिक स्वागत. 1 बॉल 3. मॅच आवडली असेल तर टाळ्या वाजवा शेवटच्या बॉलसाठी. आणि नाही नाही, ते मात्र आपण पाहतोय एका धावेवरती समाधान मानावं लागेल. अवघ्या एकच धाव शेवटच्या बॉलवरती. अवघ्या 2 धावांनी, एका धावेने, फक्त आणि फक्त एका धावेने आपण पाहतोय NTMM ने सामना जिंकला आज HR.